नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण 1 किलो तांदळाचे अगदी फुलून डबल ते तिब्बल साईजला होणारे अतिशय खुसखुशीत पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. अति एकदम परफेक्ट रेसिपी आहे, प्रमाणही अगदी योग्य दिलेलं आहे, जेणेकरून तुमचे पापड बिलकुल बिघडणार नाहीत आणि हार्डली 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता. जास्त तामझाम काहीच नाही आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे 1 किलो राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. आता ह्या तांदळाला मोजून घ्यायचं, कुठल्याही एका भांड्यानं तुम्ही मोजून घ्या. तर इथं मी पातेल्याचा वापर केला, या पातेल्याने मी हे तांदूळ मोजून घेतलेत. आता हे जे तांदूळ आहे स्वच्छ चाळणीने चाळून साफ करून घेतलेले आहे, त्यामध्ये साळी वगैरे ज्या असतात त्या पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं, 3 ते 4 वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण राशनच्या तांदळाला बऱ्यापैकी धूळ असते आणि पाणी अशा प्रकारे खराब निघतं, त्यामुळे याला स्वच्छ असं 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं. आता धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आणि या तांदळाला एक रात्रभरासाठी किंवा एक 10-12 तासासाठी भिजत घालायचं आहे. तर याला मी भिजत घातले, साईडला ठेवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे. आता ज्या पातेल्याने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच पातेल्याने मोजून पाणी घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता 3, 4 आणि 5 पातेले मी इथं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण गरम करायला ठेवून देऊया. दुसरीकडे आपले जे तांदूळ आहेत ते मस्त भिजलेले आहेत, यातलं पाणी काढून टाकायचं आणि याला आता मिक्सरला बारीक करायचं आहे. तर 5 पातेले आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि 1 पातेले इथे मी तांदूळ वाटण्यासाठी घेतलेला आहे. तर टोटल 6 पातेले आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणजे 6 पट पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुमचे तांदूळ जुने किंवा नवीन असतील किंवा तांदळाची क्वालिटी थोडीशी वेगळी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी करायची ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, त्यानुसारच तुम्ही पाणी वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे तांदूळ जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेत, जसं आपण इडलीचं वाटतो तसंच. आता पाण्याला बऱ्यापैकी उकळी यायला लागली आहे, तर यामध्ये 2 ते 2.5 चमचे मी मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा पापड खार आपल्याला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पापड खार नसेल तर 1/4 टेबलस्पून खाण्याचा सोडा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता यावर झाकण ठेवून पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. आपलं बॅटरमध्ये मी जे एक पातेलं पाणी होतं ते पूर्ण इथं टाकून घेतलेलं आहे आणि हे जे बॅटर आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आणि एका हाताने मिक्स करत राहायचं आणि दुसऱ्या हाताने हळूहळू हे बॅटर टाकत कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे. एकदम बारीक धार आपल्याला या पाण्याची सोडायची आहे आणि कंटिन्यू हलवायचं आहे, बिलकुल गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गॅस मोठाच ठेवायचा सुरुवातीला. मस्त असं ह्याला आपण फेटून घेणार आहोत. माझ्याकडे तो मोठी पळी नाही आहे, त्यामुळे मी छोट्याच चमच्याने याला हलवतीये, पण व्यवस्थित असं कंटिन्यूस हलवायचं आहे, गुठळ्या बिलकुल होऊ द्यायच्या नाही आहेत. तर अशा प्रकारे मी हे बॅटर टाकून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकताय लगेचच हे घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की तुमचं बॅटर खूप जास्त घट्ट झालं आहे तर या स्टेजला तुम्ही एखादं पातेलं म्हणजे एखादं भांडं गरम पाणी टाकायचं. हळूहळू गरम पाणीच वापरायचं आहे, बिलकुल थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता बघा गुठळ्या जर झाल्या असतील तर अशा प्रकारे चमच्याच्या बॅक साईडनी आपल्याला या गुठळ्या पूर्ण अशा फोडून घ्यायच्या आहेत. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, अशा प्रकारची ठेवायची. तर असं व्यवस्थित अशा याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आणि बुडापासून व्यवस्थित हलवायचं, नाही तर खालच्या बाजूला हे चिकटायची शक्यता असते. तर ज्या काही गुठळ्या होत्या त्या मी फोडून घेतल्यात आणि आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर याला आता छान असं शिजू द्यायचं आहे. शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, याला गडबड करू नका, गॅस एकदम कमी ठेवायचा. बघू शकताय कशा प्रकारे हे शिजत आहे. तर असंच आपल्याला याला एक 10 ते 15 मिनटं जवळपास शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. तर मध्ये मध्ये अशा प्रकारे मिक्स करत राहायचं, एकदम खालच्या साईडनी सहित व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत किंवा खालच्या साईडला करपणार नाही. तर हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता पीठ शिजलं का नाही हे कळण्यासाठी मी तुम्हाला पुढे एक ट्रिक देणारच आहे, पण तुम्ही लक्षात घ्या कन्सिस्टन्सी याची कशी आहे. तर झाकण ठेवून परत मी याला शिजवून दिलं आहे 5 मिनिटासाठी आणि बघा पीठ आपलं मस्त शिजलेलं आहे. याचा रंग बघा एकदम ट्रान्सलुसंट झालेला आहे. जेव्हा पांढरं पीठ होतं ते आता अगदी काची कलरमध्ये आलेलं आहे. एकदम मस्त असा रंग आला आहे, बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि परफेक्ट असं आपलं बॅटर बनवून तयार आहे. आता बॅटर शिजलं का नाही ओळखायसाठी एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये पिठाचे असे ड्रॉप टाकायचे आणि हे ड्रॉप बिलकुल पाण्यामध्ये विरघळले नाही, जशाला तसे राहिले की समजायचं की तुमचं बॅटर किंवा हे जे पीठ आहे ते छान शिजलं. आता यामध्ये तुम्ही जिरे वगैरे टाकू शकता, मसाला टाकू शकता, पण जिऱ्याने जो आहे तो पापडाचा रंग पिवळसर होतो, त्यामुळे मी इथं 2 चमचे तीळ छान असे धुवून घेतले होते आणि ते यामध्ये टाकलेले आहेत. फक्त मी तीळच वापरणार आहे. दुसरीकडे इथं मी प्लास्टिक घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला हे पापड जे आहेत ते छान असे पसरवून घ्यायचे आहेत. प्लास्टिक घ्या किंवा कुठलाही कॉटनचा कपडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये हे पापड वाळवून घ्या, ऊन नसेल तर फॅनखालीसुद्धा तुम्ही हे वाळवू शकता. माझ्याकडे गॅलरीमध्ये मस्त असं ऊन आलेलं आहे सकाळी सकाळी आणि त्यावरच मी आता हे पापड छान सुकवून घेणार आहे. बघा, जास्त पातळ पापड करायचा नाही, नाहीतर सुकल्यानंतर खूप जास्त पातळ होतो आणि त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आणि छान असे गोल गोल पापड करून घ्यायचे आहेत. तर सर्व पापड मी इथं करून घेणार आहे चमच्यानी आणि बाकीचे पण आपण बनवून घेऊया. आणि बनवल्यानंतर जवळपास 3 ते 4 दिवस याला मस्त असं सुकवून घ्यायचं आहे. तर बघा, एका किलोमध्ये जवळपास 100 ते 125 पापड बनवून तयार होतात. भरपूर असे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. आता याला मस्त असं कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेणार आहे एक 3 ते 4 दिवसासाठी. तर आपले जे पापड आहेत ते बघू शकताय, मस्त असे तयार झालेले आहेत. किती छान पापड तयार झालाय, एकदम पातळ आहे आणि मस्त असं आहे, बिलकुल चिरलेलं नाही आहे. तुम्हाला खालून माझी बोटं पण दिसत असतील. खूप छान पापड बनवून तयार झालेले आहेत. तीळ किती सुंदर दिसत आहेत यामध्ये. तर हे जे पापड आहेत ते स्टोअर करून तुम्ही 1 वर्ष 2 वर्षासाठी सुद्धा वापरू शकता. खूप मस्त हे पापड बनवून तयार होतात, अगदी झटपट बनतात आणि कढईभर फुलतात. खूप टेस्टी पण लागतात. एरवी दुसरे जे पापड असतात त्यापेक्षा हे पापड खूप छान आणि टेस्टी लागतात. सणावाराला किंवा कधी पाहुणे आले तर तुम्ही हे अगदीच तळून देऊ शकता किंवा भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तर बघा, अगदी छोटे छोटे साईजचे आपले पापड होते, पण फुलून अगदी कढाईभर पापड हे झालेले आहेत. तर मी अगदी छोटे छोटेच बनवले होते. तर तुम्हाला अजून काही पापड मी तळून दाखवते. तर तुम्हाला आपली ही रेसिपी कुठल्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हे मस्त पापड तुम्ही बघा किती क्रिस्पी झालेले आहेत आणि साईज बघा, फुलून तिप्पट साईजचे हे पापड झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत हे पापड बनतात. तर रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशा सोप्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.